वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है.
पळपुटा वाघ आहे, पळपुटा वाघ. असले पळपुटे वाघ महाराष्ट्रात आले किती आणि गेले किती, आम्ही गिनत नाही.
शिवाजी महाराजांची भूमिका बदलली, बाळासाहेबांची भूमिका बदलली, तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले.
ओरिजिनल वाघ इथे आहेत बाळासाहेब ठाकरेंचे कडवट शिवसैनिक. दुसऱ्याचा बाप चोरून कोणी स्वतःला भारी समजू नये.
इतिहास मला माहित आहे, मला बोलायला लावू नका, मला बोलायला लावू नका. आम्ही तर सत्तेवर लात मारली, आम्ही तर न- मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी.
एकनाथ शिंदे अधिवेशनामध्ये असं ओरडत होते की मैं शेर का बच्चा हूं, शेर जैसा काम मैंने किया, मैं शेर का बच्चा हूं. तर एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, तुम्ही शेर का बच्चा आहे का अजून कोणाचा बच्चा आहे हे महाराष्ट्र जनतेने चांगलं बघितलेलं आहे. स्वतःला शेर का बच्चा समजताय आणि स्वतःच्या बापाचं नाव कधी आयुष्यात घेतलं का त्यांनी कधी भाषणामध्ये? दूसरे का बाप चुराता है, दूसरे का पक्ष का सिंबल चुराता है और वो खुद को बोलता है मैं शेर हूं, शेर का बच्चा हूं. अब तुम शेर का बच्चा हो अगर या गिदड का बच्चा हो, स्वतःला जर वाघ समजत असेल एकनाथ शिंदे तर मग गुवाहाटीला पळून जायची गरज काय? वाघ का पळून जातो का ढुंगणाला पाय लावून? गुवाहाटीला कोण गेलं चाळीस आमदार गद्दार घेऊन? गुवाहाटीला मजा मौज कोण केली? त्या कामाख्या देवीला रेडे कोण कापले? एकनाथ शिंदे, तुम्हालाच विचारतो मी, तुम्ही स्वतःला जर वाघ समजता ना तर मग गुवाहाटीला कोण पळून गेलं होतं? गुवाहाटीवरून पुन्हा सुरतला पळून गेले, म्हणजे हा पळपुटा वाघ आहे का असं समजायचं का जनतेने? हम शेर के बच्चे. अरे कधी आयुष्यामध्ये बापाचं नाव कधी भाषणामध्ये काढलं? स्वतःच्या भाषण आयुष्यामध्ये कधी बापाचं नाव काढलं का? हा बाबा माझा हा बाप आहे म्हणून लाज वाटते का? म्हणजे दुसऱ्याचा बाप चोरायचा, आमच्या उद्धव साहेबाचा बाप चोरायचा, आमच्या उद्धव साहेबाचं चिन्ह, पक्षाचं नाव चोरायचं आणि स्वतःला वाघ समजायचं. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःला वाघ सम-, समजताय आणि म्हणे मी स-, ऐंशी जागा लढवल्या आणि साठ निवडून आल्या. मग स्वतःच्या बापाचा फोटो आणि स्वतःच्या पक्षाचं नाव टाका, दुसऱ्याच्या बापाचा फोटो लावू नका बॅनरवर. दुसऱ्याचा आयता पक्ष चोरून स्वतःला जर भारी समजत असाल तुम्ही तर कुठल्या अँगलने तुम्ही स्वतःला वाघ समजताय? ऐंशी पैकी साठ जागा आम्ही लढवल्या, तुम्ही शंभर जागा लढवल्या आणि वीस जागा जिंकल्या. अरे मग ईव्हीएम मशीन बाजूला सरा, कळेल तुमच्या अवकात या महाराष्ट्रामध्ये.
भारतीय जनता पार्टी आणि या लोकांची संगत सोडा आणि स्वबळावर निवडणुका लढवा आणि या गोष्टी बोलून दाखवा की मी ऐंशी जागा लढवलो आणि साठ जिंकून आलो. हिंमत आहे का एकनाथ शिंदे? तुमच्या जर हिंमत असेल तर स्वबळावर आणि दुसऱ्याचा बाप चोरू नका, दुसऱ्याचं चिन्ह चोरू नका, स्वतःच पक्षाचं नाव टाका, स्वतःच्या नावावर पक्ष काढा, मग मी तुम्हाला मानतो. दुसऱ्याचा बाप चोरायचा, दुसऱ्याचा पक्ष चोरायचा आणि मैं शेर हूं. अरे कसला शेर? ओरिजिनल वाघ येत आहेत बाळासाहेब ठाकरेंचे कडवट शिवसैनिक. दुसऱ्याचा बाप चोरून कोणी स्वतःला भारी समजू नये. या महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे यांचे शिवसैनिक जे आहेत ते तुम्हाला पूर्ण उरणार आहेत. तुम्ही आता सध्या भारतीय जनता पार्टीच्या कुबड्या घेऊन जगताय, हे जास्त दिवस टिकत नाही. उद्धव साहेबाचे आमदार फोडायचे, नगरसेवक फोडायचे पैसे देऊन, हे धंदे जास्त काळ टिकत नाहीत. आणि एकनाथ शिंदे तुम्ही वाघ नाही, वाघ वाघ होऊ शकत नाही तुम्ही. वाघ आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. पक्ष गेला, चिन्ह गेले तरी वाघासारखं लढले. भले आमचे वीस आले, एकनिष्ठ आहेत, कुणाच्या भरोश्यावर निवडून आले नाहीत, स्वतःच्या हिमतीवर आले. पक्ष गेला, चिन्ह गेलं, पण वाघासारखे लढले आणि मशालीच्या चिन्हावर निवडून आले. तुम्ही आमचा प- पक्ष नेला, चिन्ह नेला आणि स्वतःला वाघ समजताय. अरे कसला वाघ? पळपुटा वाघ आहे, पळपुटा वाघ. असले पळपुटे वाघ महाराष्ट्रात आले किती आणि गेले किती, आम्ही गिनत नाही. ओरिजिनल वाघ फक्त मातोश्रीत बसलेला आहे. आणि तुम्ही काय उद्धव साहेबांच्या जीवावर मोठे झालेली लोक आज उद्धव साहेबाला बोलताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अधिकार काय तुम्हाला उद्धव साहेबांच्या बाबतीत बोलायचा? उद्धव ठाकरे अंगार आहे, बाकी सगळे भंगार आहे, लक्षात ठेवा.